संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज सप्तशतकोत्तर वर्ष असल्यानं राज्यातील सर्व शाळा महाविद्यालयामध्ये पसायदान घेण्यात यावं. या शासनाच्या आदेशानुसार पैठण येथील जिल्हा परिषद कन्या प्रशाला विद्यार्थी आणि शिक्षकांनी इथे सामूहिक पसायदान घेतलंय.
पैठण जिल्हा परिषद कन्या प्रशाला येथे स्वातंत्र्य दिनानिमित्त शाळेचे मुख्याध्यापक सुरेश झारगड यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. संत ज्ञानेश्वर महाराज सप्तशतकोत्तर वर्ष असल्याने राज्यातील सर्व शाळा महाविद्यालयात सामुदायिक पसायदान घेण्यात यावे असे आदेश राज्य सरकारने काढले आहे. या महाराष्ट्र शासनाच्या सूचनेनुसार पैठण शहर आणि तालुक्यातील सर्व शाळा महाविद्यालयात सामूहिक पसायदान घेण्यात आले. यावेळी शाळेचे मुख्याध्यापक सुरेश झारगड, संतोष सरोदे, गणपत मिटकर, जगन खंडागळे, गंगाधर पुजारी, शिवाजी कुसारे, संतोष पाखरे, मंजित नागमवाड, संजय काळे, अजित सरोदे, कल्पना पैठण पगारे, विद्या आंधळे, मनीषा कर्वे, वनिता राठोड, उषा पाखरे, परिचर स्वाती गर्जे यांच्यासह शिक्षक विद्यार्थी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. Gautam Bankar, MCN news, Paithan, Chhatrapati Sambhajinagar.